घेण्यात आली आहे, काय कारण होतं, काय?
आजची ही प्रेस कॉन्फरन्स नागपूर जिल्हा रेस्टॉरंट परमिट रूम असोसिएशनने आयोजित केलेली होती. याच्यामध्ये मुख्य मुद्दा होता 10%चा जो वॅट वाढ केलेली आहे सरकारने ती हटवावी. त्याच्यानंतर सरकारने आमच्यावरती 15% लायसन्स फी वाढवली, ती कमी करावी. आणि त्याच्यानंतर सरकारने आत्ता आत्ता 150%ची रेव्हेन्यू आपला महसूल ड्युटी वाढवली आहे, एक्साईज ड्युटी वाढवली आहे, ती कमी करावी. त्याच्यामुळे काय होऊन राहिलं, 10%च्या वॅट टॅक्समुळे परमिट रूम व्यवसाय हा धोक्यात येऊन राहिला. अवैध वाढत आहे, लोक वाईन शॉपमधून घेऊन दुसऱ्या ठिकाणी पित आहे, अवैध ठिकाणी पित आहे, रस्त्यात पित आहे, पार्कमध्ये पित आहे, सावजी भोजनालय, चायनीज टपरी, ढाबे इथे हे वाढलेलं आहे. रस्त्यावरती दारू पित आहे, रस्त्यावरती दारू पिल्यामुळे तिथले ऍक्सिडेंट वाढलेले आहेत. कारमध्ये बसून दारू पिऊन ते रस्त्याने येतात, तिथे ऍक्सिडेंट वाढलेले आहे. आणि त्याच्यानंतर जर अशा प्रकारचं चालू राहिलं तर वैध माल कमी आणि अवैध माल महाराष्ट्रात पूर येईल आणि हे दिवस जवळ आलेले आहेत.
14 तारखेला वाईन शॉप, बार सर्व बंद राहणार आहे, त्याचं मागचं काय कारण आहे आणि कुठलं कुठलं?
शासनाने आमच्या मागण्यावरती दखल घेतली नाही म्हणून आम्ही 14 तारखेला एक दिवसाचा टोकन बंद करत आहेत. जर एक दिवसाला जर पूर्ण महाराष्ट्रातले परमिट रूम त्या दिवशी बंद राहणार आहेत. सरकारने जर याच्यावरती दखल नाही घेतली तर येणाऱ्या दिवसामध्ये आम्ही म्हणजे वेळ नाही, सरकार आमच्या परमिट रूमच्या चाब्या कलेक्टर साहेबाकडे देऊन टाकू आणि जोपर्यंत आमच्या मांग पूर्ण होणार नाही, आमची मागणी पूर्ण होणार नाही, तोपर्यंत कोणीही चालू करणार नाही.
कालच एक पोलीस प्रशासनाने एक युटर्न नावाचं नवीन धोरण आणलेलं आहे, याच्यामुळे बार किंवा परमिट रूमला काय फायदा होईल, काय वाटतं तुम्हाला?
मला असं वाटते ही गोष्ट जी पोलीस डिपार्टमेंटने आणलेली आहे ड्रंक अँड ड्राईव्ह, ही चांगली गोष्ट आहे, पण त्यांनी ती ह्या ड्रंक अँड ड्राईव्हच्या या ज्या मोहीम आहे त्यांनी हायवेवरती कराव्या जिथे अवैध दारू विकते आणि ऍक्सिडेंट हे लेट नाईटच जास्त विकतात. जे क्लब आहेत, मोठे मोठे क्लब्स आहेत आणि जे बाहेर जे शेतामध्ये ढाबे उघडलेले आहेत, शेतामध्ये क्लब उघडलेले आहेत, त्यांच्या रोडवरती म्हणजेच हायवेवरती त्यांनी कंट्रोल आणावं, त्याच्यामुळे हे कमी तरी होईल. परमिट रूम मधून दारू पिऊन लोड करून कुणी जात नाही, कारण परमिट रूमची असोसिएशन जिथे जिथे कोणाला जर दारू जास्त झाली तर घरपर्यंत पोहोचवण्याची सुद्धा सुविधा चालू केलेली आहे.
आता तुम्ही एका आंदोलनाचं धोरण घेणार आहात, कधी घेणार आहात आणि किती दिवसाचं तो आंदोलन राहील, काय सांगा?
14 तारखेला आमचं आंदोलन आहे, एका दिवसाचं बंद आहे पूर्ण महाराष्ट्रात परमिट रूम. जर तर पुढे बंद करू आणखी महाराष्ट्र लेवलवरती आम्ही पूर्ण निर्णय घेऊ.